हे पहा, अशी जागा आहे आतमध्ये बाजार तळावरती. ती अशी अशी वाहनांनी ही जागा व्यापारी व्यावसायिकांची वाहनांनीच ही जागा धरली असल्यामुळे हे पहा, या ठिकाणी कमीत कमी आठ ते दहा दुकानदार हे बसू शकतात. असे असताना मात्र चारही बाजूनी व्यावसायिकांची वाहने लागतात, त्यामुळे रोडच्या कडेला व्यापारी हे बसतात. बाई, गाडी बाहेर का नाही लावली आपण? ही गाडी आपण जी आणलेली आहे आपलीच आहे ना? हां, आपली आहे.
आपलीच आहे.
मग आपण याची पावती काढता का दुकानच्या प्रमाणे?
माग नाही पावती दुकान
बरं, नाही माग मागं ठीक आहे. बरं, मग हे जर ऐका, हे जर जागा आपल्याला त्या बाजूला भेटली तर आपण लावणार?
हो ना आपण नाही नाही, पावती घ्या.
पावतीचा नाही विषय बाई.
गाडी येतात, माल असतात आमच्या पिठावाल्याच्या गाड्या प्रत्येक बाजारात मागत राहतात.
काय होतं, ह्या जागी दोन व्यापारी बसतात.
बसू दे ना, आम्ही जेव्हा व्यापारी बसायला टाईम आला ना मग काढू ना आपण.
हा, मग सहकार्य हवं आहे फक्त, बाकी काय नाही.
हा, मग सहकार्य करू आपण, ते टेन्शन घेऊ आहे आपली.
पावती देण्याची बी तयारी आहे आपली, अथवा गाडी बाजूला लावायची बी आहे.
जर तुम्ही बसले ना इकडं
सहकार्याबद्दल सहकार्याबद्दल धन्यवाद, चांगली प्रतिक्रिया दिली.
तसं काय नाही.
किती उशीर वाट बघायची मी मामा.
हे पहा, इथं सुद्धा जागा आहे, या ठिकाणीही काही व्यापारी बसू शकतात. तसेच हे पहा, वाहन बाजारतळांची जागा वाहनांनीच घेतलेली असल्यामुळे रोडच्या कडेला व्यापारी हे जागा असूनही बसतात. गाडी कोणती आणली आपण? आपण गाडी कोणती आणली, वाहन कोणतं आणलंय,
टाटा झिरो
कुठं आहे, कुठं लावलंय हे?
पाठीमागं आहे.
त्याची पावती काढता का आपण?
आहे का?
वाहनाची पावती घेता का डबल?
नाही, शंभर रुपये.
फक्त जागेचीच? हां, मग पुढच्या वेळेस जा, तिकडं जागा आहे कुठं, पलीकडे भरपूर जागा आहे वाहनांना. पुढच्या बाजारी इथं माल खाली करून आपण त्या ठिकाणी लावा, सहकार्य करा. नाही तर आपली पा वाहनाची व्यावसायिका इतकीच पावती घेण्याची मागणी करणार आहे आम्ही. सहकार्य करा. काही व्यापारी हे सहकार्य करतात, त्यांची भूमिकाही चांगली आहे.
आता आपण गेट दुसऱ्या गेटकडे चाललो आहे. हे पहा, दुसऱ्या गेटच्या बाजूला ही जागा आहे. हे पहा, भरपूर जागा असताना मात्र व्यापारी हे बाहेर बसतात. ही सर्व वाहनांनी जागा घेतली बाजारतळाची. चारही बाजूनी हे पहा वाहनं आहेत. आतमध्ये जागा भरपूर असताना मात्र व्यापारी हे बाहेर बसतात. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news साठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.